नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या आठ मार्चला शिवरात्र आहे. शिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे जास्त मोठ्या प्रमाणात हे जागृत असतं आणि या दिवशी तुम्ही जे पण उपाय कराल याचे रिझल्ट हे तुम्हाला शंभर टक्के बघायला मिळतात. मग तुम्ही छोटा जरी उपाय केला तरी देखील तुम्हाला त्याचे रिझल्ट हे शंभर टक्के बघायला मिळतात. आणि असंच आपल्या या महाशिवरात्रीच्या दिवशी आपले मुलं जर का हट्टी असतील, शिक्षणात प्रगती होत नसेल, मुलं जर का ऐकत नसेल, चिडचिड करत असतील, नजरदोष लागले असतील, नजर बाधा झाली असेल, तर बघा अशा मुलांसाठी प्रत्येक आईने मुलांवरून ही वस्तू उतरवून टाकायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या घराला जर का दोष लागले असतील, घराला नजर लागली असेल, बघा आता इतरांची नजर आपल्या घराला देखील लागत असते. काही वेळेला आपल्या घरात वास्तुदोष तयार होतो, काही वेळेला कोणाची नजर लागते, काही वेळेला इतर बाधा आपल्या घरात येतात. तर यासाठी तुम्ही उद्याच्या दिवशी तुमच्या मुलांवरून आणि तुमच्या घरावरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. बघा, उद्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. उद्या शिवतत्व हे जागृत अवस्थेत असतात. तुम्ही जे पण काही उपाय कराल, जे पण काही सेवा कराल याचं फळ तुम्हाला हे शंभर टक्के मिळतं. अगदी तुम्ही महादेवांना एक लोटा पाणी, एक तांब्याभर पाणी आणि एक बेलपत्र जरी अर्पण केलं तरी देखील तुम्हाला याचं फळ हे मिळत असतं. शिवरात्र ही वर्षातून एकदा येते आणि वर्षातून महाशिवरात्र एकदा येत असल्यामुळे या दिवशी महादेवांचं शिवतत्व हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या पृथ्वीवर जागृत असतं. आता हा उपाय कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. बघा, दिवसभरात हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकतात, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. फक्त तुम्हाला हा उपाय हा महादेवाच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. बघा, जर का तुम्ही हा उपाय महादेवांच्या मंदिरात जाऊन केला तर याचे रिझल्ट, याचं फळ हे आपल्याला जास्त पटीने मिळतं. कारण आपल्या घरामध्ये ही जास्त करून निगेटिव्ह ऊर्जा असते, आपल्या घरात सकारात्मक वातावरण हे कमी असतं आणि शिव मंदिरात शिवतत्व हे जागृत अवस्थेत असतं. आपण जे पण काही उपाय तिथे करू याचं फळ हे शंभर टक्के आपल्याला मिळतं. यासाठी शक्यतो तुम्ही शक्य झाल्यास हा उपाय शिव मंदिरात जाऊन करायचा आहे. आता ज्यांना सुतक असेल, इटाळ असेल त्यांना हा उपाय करता येणार नाही. त्याचप्रमाणे प्रेग्नेंट महिला देखील त्यांच्या मुलांसाठी, मुलांच्या संस्कारासाठी चांगलं मूल, सुदृढ मूल, बुद्धिमान मूल जन्माला यावं यासाठी हा उपाय करू शकते. फक्त सातव्या महिन्यानंतर सातव्या महिन्यानंतरची प्रेग्नेंट महिला हा उपाय मंदिरात जाऊन करू शकत नाही. तर मग अशा महिलांनी त्यांच्या घरी हा उपाय केला तरी चालणार आहे. ज्यांना मंदिरात जाणं अजिबात शक्य नसेल त्यांनी हा उपाय घरी केला तरी चालणार आहे. परंतु जास्तीत जास्त महिलांनी हा उपाय मंदिरात जाऊन करायचा आहे. आता हा उपाय आई आपल्या मुलांसाठी करू शकते, आजी नातवंडासाठी करू शकते, वडील मुलासाठी करू शकतात किंवा मुलगा स्वतःसाठी देखील हा उपाय करू शकतात. असं नाही की आईनेच हा उपाय मुलांसाठी केला पाहिजे.
बघा, तुम्हाला उद्या शिव मंदिरात जाताना एक तांब्याभर पाणी किंवा फुलपात्रभर पाणी किंवा एका ग्लासामध्ये पाणी घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला तिथे गेल्यानंतर महादेवांना नमस्कार केल्यानंतर तुम्हाला एका ठिकाणी बसायचं आहे. त्या ठिकाणी बसून तुम्हाला या पाण्यावर तुमचा हात ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला शिव गायत्री मंत्र या मंत्राचा जप करायचा आहे. कमीत कमी एक तास तुम्ही या महादेवाच्या मंदिरात बसून शिव गायत्री मंत्राचा जाप करायचा आहे. एक तास बसणं शक्य नसेल तर अर्धा तास बसा, पंधरा मिनिटं बसा. अजिबात टायमिंग नसेल तर कमीत कमी एकशे आठ वेळा तुम्ही शिव गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आता यालाच रुद्र गायत्री मंत्र असं देखील म्हणतात, शिव गायत्री मंत्र असं देखील म्हणतात. बघा, मंत्र असा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. या शिव गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त तुम्हाला जप करायचा आहे आणि या जपानी हे पाणी अभिमंत्रित होतं. अभिमंत्रित झालेलं हे पाणी तुम्हाला घरी आणायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये हे पाणी तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. बघा, हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिवसभर पूर्ण रात्रभर असंच झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुम्ही अंघोळ केल्यानंतर हे पाणी उचलायचं आहे आणि तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. बघा, अमृत समान हे पाणी असतं आणि हे पाणी तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला दिल्यामुळे बघा मुलांचा तापटपणा, हट्टीपणा, नजरदोष किंवा अभ्यास न करणे, अभ्यास न करणे, न ऐकणे ह्या गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. बघा, उद्या हा वर्षातला एकच दिवस असा आहे की तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकतात. हा उपाय फक्त तुम्हाला महाशिवरात्रीला करता येणार आहे. ज्यांना मंदिरात जाऊन हा उपाय करणं शक्य नाही त्यांनी सेम हा उपाय घरी बसून करायचा आहे. आता ज्या प्रेग्नेंट महिला आहे त्या देखील मंदिरात जाऊन हा उपाय करू शकतात. फक्त सातव्या महिन्यानंतरच्या गरोदर महिला ह्या हा उपाय मंदिरात जाऊन करू शकत नाही, त्यांनी हा उपाय घरी करायचा आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. उद्या आवर्जून तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा वडिलांनी मुलांसाठी किंवा तुमचे मुलं बाहेरगावी जरी असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी किंवा स्वतःसाठी हा उपाय करू शकतात. यानंतर बघा, तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही तुमच्या घरातच करू शकतात. हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. शक्य झाल्यास हा उपाय तुम्ही प्रदोष काळामध्ये केला तरी चालेल, परंतु उद्याचा महाशिवरात्रीचा हा दिवस संपूर्ण दिवसभर शिवतत्व हे जागृत अवस्थेत असतात, त्यामुळे तुम्ही हा उपाय दिवसभरात केव्हाही करू शकतात. शक्य झाल्यास प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे.
बघा, ह्या उपायासाठी तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ तुम्ही तुमच्या मुलांवरून सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. आता प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळे तीळ घ्यायचे आहे. बघा, तुमच्या हातात थोडेसे तीळ घ्या. हे तीळ तुम्ही मुलांवरून सात वेळा क्लॉकवाईज उतरवायचे आहे. आता उतरवणे म्हणजे काय, उतारा करणे म्हणजे काय, की त्याच्यावरनं ते उतरवून घेणे, वरून खाली वरून खाली अशा पद्धतीने सात वेळा तुम्हाला क्लॉकवाईज हे उतरवून घ्यायचं आहे. हे करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. प्रत्येक मुलासाठी तुम्हाला थोडेसे वेगळे तीळ घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरात कोणी आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही त्या व्यक्तीवरून देखील सात वेळा हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आहे आणि हे तीळ उतरवल्यानंतर तुम्हाला हे तीळ तुमच्या डस्टबिनमध्ये फेकून द्यायचे आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घराला जर का नजर दोष लागली असेल, घराला नजर लागली असेल तर तुम्ही घरावरून देखील याच पद्धतीने सात वेळा वरून खाली तुम्ही काळे तीळ हे उतरवून घ्यायचे आहे. हे करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणू शकतात. याच पद्धतीने काळे तीळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून वरून खालपर्यंत वरून खालपर्यंत या पद्धतीने सात वेळा उतरवून घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ तुम्हाला तुमच्या डस्टबिनमध्ये फेकून द्यायचे आहे. बघा, यामुळे तुमच्या घराला लागलेली नजरबाधा, नजरदोष ही निघून जाईल. तुमच्या घरात जर का नकारात्मक ऊर्जा असेल, मुलांना जर का नजरदोष, नजरबाधा झाली असेल तर ती देखील निघून जाईल. अगदी जर का छोटं बाळ असेल तर ह्या बाळाला तुम्हाला हा उतारा किंवा ह्या पद्धतीने ओवाळून घ्यायची गरज नाही. बाळ तुमचं मोठं असेल तर तुम्ही त्या बाळावरून देखील तुम्ही हा उतारा करू शकतात. अगदी छोट्या बाळाला तुम्हाला हा उतारा करण्याची गरज नाहीये. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.